नमस्कार मंडळी, तर काहीतरी गरमागरम आणि कुरकुरीत जेव्हा आपली खाण्याची इच्छा होते तेव्हा आपण नेहमी भजी बनवतो आणि भजी म्हटलं म्हणजे तर मिरचीची भजी आपली सगळ्यात फेवरेट. तर चला मग वेळ न घालवता अगदी 10 मिनिटात अशी कुरकुरीत चविष्ट मिरचीची रिंग भजी आपण बनवूया. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्की ट्राय करा. तर सुरुवात करूया. इथं मिरचीची भजी आपल्याला बनवायची आहे, त्यासाठी मी भावनगरी मिरची निवडलेली आहे, कारण ती चवीला थोडी फिकी असते आणि जाडसर असते आणि कापल्यावर देखील त्याच्या छानपैकी सुरेख अशा रिंगा आपल्याला पाडायच्या आहेत, तर रिंगा देखील आरामात पडतात, म्हणून भावनगरी मिरचीचा वापर इथं आपण करावा. तर 250 ग्राम म्हणजेच एक पाव मिरच्या मी घेतलेल्या आहे. मिरच्या अशा प्रकारे कापून घ्यायच्या आणि ज्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या, म्हणजे इथे बिया आपण वाया घालणार नाही. त्या बियांना देखील आपण बेसन पिठात मिक्स करून त्याचे देखील आपण भजी नंतर काढू शकतो, पण आता तरी आपल्याला रिंग भजी बनवायची आहे, त्यासाठी मी बिया काढलेल्या आहे. आणि याच पद्धतीने आपण ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या आहे एक पाव, त्या संपूर्ण मिरच्या कापून त्याच्या बिया आपण काढून अशा प्रकारे रिंगा तयार करायच्या. तर आता पुढे या रिंगा ज्या आहेत त्या चटपटीत करायच्या आहेत, त्यासाठी आपण इथं अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि जर तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाला देखील यावर स्प्रेड करू शकतात. तर मंडळी, इथं आपण नेहमी जी भजी बनवतो त्यानुसार ही भजी नसून थोडी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहेत, तर संपूर्ण व्हिडिओ बघत चला. त्यानंतर 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर मी कुटून घेतल्या आहे, त्या देखील यावर टाकायच्या. नंतर टाकायचं आहे आपल्याला बेसन पीठ. तर एक पाव मिरचीसाठी आपण इथं 4 चमचे बेसन पीठ वापरत आहोत. नंतर यासोबतच आपल्याला 2 पिंच एवढी काळी मिरी पावडर घालायची आहे, म्हणजे थोडा तिखटपणा यामध्ये उतरेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडी हळद यात आपण टाकूया, म्हणजे रंग छान येतो. आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मंडळी, जर तुम्हाला असं वाटत असेल की भावनगरी मिरची ही खूप फिकी असते आणि यापेक्षा आपल्याला थोडा तिखटपणा हवा आहे, तर आपण यामध्ये चिली फ्लेक्स टाकू शकतो किंवा थोड्या प्रमाणात लाल तिखट जरी घातलं तरी चालेल. पण मी 1 चमचा इथं चिली फ्लेक्स टाकलेली आहे, म्हणजे थोडा तिखटपणा चटपटीतपणा यामध्ये येईल. तर व्यवस्थित हे सगळे जिन्नस आपण मिक्स करायचे. पण तुम्ही बघत असाल की हे थोडं मिश्रण कोरडं आहे, तर पाण्याचा असा शिपका आपण यावर टाकूया आणि थोड्या प्रमाणात त्याला ओलं करून घेऊया, म्हणजे कशी बेसन पिठाची आणि मसाल्याची कोटिंग छानपैकी या मिरचीला येईल. तर मंडळी, तुम्ही बघू शकताय छानपैकी बेसन पीठ आणि मसाल्याची कोटिंग या रिंगांना आता दिलेली आहे. आता आपण याला कुरकुरीत होईस्तर तळून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे. तेल छानपैकी गरम झाल्यावरच आपल्याला या रिंगा तळून घ्यायच्या आहे. तर मध्यम आचेवर चांगल्यापैकी गरम तेलात आपल्याला या रिंगा सोडायच्या आहे आणि नेहमी आपण जशी कुरकुरीत भजी बनवतो त्या प्रकारेच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर मंडळी लक्षात घ्या, तळताना गॅसचा फ्लेम हा मध्यम ठेवावा, एकदम हाय गॅस फ्लेमवर तळू नका, लो गॅस फ्लेमवर अजिबात तळायचं नाही, त्यामुळे ही भजी तेलकट होतात आणि हाय गॅस फ्लेमवर जर तळली तर फक्त रंग सुरेख येतो, आतून ती कच्ची राहतात.
तर मध्यम गॅस फ्लेमवर अशा प्रकारे हलवत हलवत आपल्याला हे तळायची आहे. सुरुवातीला खूप तेलाचे बबल्स दिसतात, हळूहळू तेलाचे बुडबुडे म्हणजे बबल्स कमी होतात आणि जशी संपूर्ण बबल्स हे कमी व्हायला लागतात आणि भजी वर तरंगत येतात तेव्हा आपल्याला अशी ही सुरेख कुरकुरीत गरमागरम भजी काढून घ्यायची आहे. तर आता आपल्याकडे महाराष्ट्रात मे महिन्यामध्येच पावसाळ्याची सुरुवात झालेलीच आहे, तर अशी गरमागरम कुरकुरीत भजी खायला काही हरकत नाही, म्हणून बनवा. 10 मिनिटात अगदी ही भजी बनतातच आणि अशी खमंग चविष्ट असतात की तुम्ही एकदा ही भजी बनवली ना तर वारंवार नक्की बनवाल. आणि कुरकुरीत इतकी की आता याचा आवाज ऐकता क्षणी तुम्हाला नक्की कळलं असेल की खूप भारी ही भजी झाली आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही मस्त चटपटीत कुरकुरीत मिरचीची भजी आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा कशी वाटली तुम्हाला आजची ही रिंग भजी. तर नक्कीच आवडली ना? तर अशा छान छान नवनवीन व परफेक्ट रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या अशा छान नवीन परफेक्ट कुरकुरीत चविष्ट रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.